कोण आले? कोण म्हणतंय नाचत नाही? नाचल्याशिवाय राहत नाही. हा नवरदेवाच्या आजीबाई आल्या घाई घाई, माझ्या पुरतं बक्षीस आणलंय बाई.
आली नजर काळूबाई घ्यावा पदर,
म्हातारा झाला बानूचा चाकर, काही ताकद भाकर. ला ला ली ला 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 ला.
काळूबाईच्या नावानं.
चांग भले. कोण आलंय बाप? कोण आलंय? कोण म्हणतंय नाचत नाही? नाचल्याशिवाय राहत नाही. जोरदार टाळ्या दोघांसाठी. कोण घ्यायचं जोडीला? कोण? या ताई साहेब या. दीक्षाताई कुठे आहेत ना? ह्या काय आहेत जोडीला सगळे येत. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या परिवारासाठी. महिला मंडळ, हा एकमेव कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांना एन्जॉय करायला मिळतं बरं का, म्हणून म्हणायचं आहे. अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
वडा! धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. बानूच्या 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 नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला.
आहा! होऊ द्या धिंगाणा. रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर, हाय ताकद भाकर तिची राखी तो मेंढर.
राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर, राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर.
घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर, काही ताकद भाकर राखी तो मेंढर.
राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर, राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर.
माझ्यावरती रुसला का देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला देव, माझ्यावरती रुसला. नवरीबाई पाहून गालात हसला का बया, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात.
बया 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 बया. बघा, देव जातीचा गवानी सवत धनगराची बाय, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी,
होती का माझी राणी म्हणे,
बया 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 बया
म्हणे होती का माझी राणी.
देव जातीचा गवानी सवत धनगराची बाय, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी,
होती का माझी राणी म्हणे, होती का माझी राणी, होती का माझी राणी म्हणे, होती का माझी राणी.
पाहून गालात हसला का तिला, पाहून गालात हसला, पाहून गालात हसला तिला, पाहून गालात हसला. खास मॅडम साठी बर का, आमच्या या मॅडम साठी. मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी या भक्ताधारी, मंगळवारी भक्ताधारी, देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव याला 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 सर्वांना. मग कसं साहेब, मग ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मग ला ला ली ला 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 ली ला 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 ला. बारीक बारीक बारीक. या ठिकाणी दादांनी चिंतामणजी गव्हाणे, गव्हाणे साहेबांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद, धन्यवाद. जोरदार टाळ्या. नवरदेव ला ला ली ला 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 ला.
ला ली ला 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 ली ला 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 ला. मग खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. मनु देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा.
होऊ द्या धिंगाणा. हा नवरदेवाच्या आजीबाई आल्या घाई घाई, माझ्या पुरतं बक्षीस आणलंय बाई. जोरदार टाळ्या. 100 रुपयाचं बक्षीस आजीने माझ्यासाठी दिलंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद. तुझ्या भेटीसाठी जीव माझा तरमळा, अश्रून खंडेराया भरलं दोन्ही डोळा.
आसरून खंडेराया भरलं दोन्ही डोळे, आसरून खंडेराया भरलं दोन्ही डोळे.
तुझ्या भेटीसाठी जीव माझा तरमळा, अश्रून खंडेराया भरलं दोन्ही डोळा.
आसरून खंडेराया भरलं दोन्ही डोळे, आसरून खंडेराया भरलं दोन्ही डोळे.
गंगा जमुना वाहे दोन्ही नैना नैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
मग कसं? ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला. हळू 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 हळू, बारीक बारीक बारीक. इकडं तोंड करा इकडं. जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी. नवरदेवाचे भाऊ येते. बया हा बया, बया हा बया, बया हा बया. ला ला ली ला ला, ला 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 ला, ला ला ली ला ला, ला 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 ला, ला ला ली ला ला, ला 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 ला. मग गार, आग गार, गार डोंगराची हवन बाईला सोसना गार, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
आग गार, बाया गार, आता गार. ओहो, डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
हे गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार कोकणाची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार कोकणाची हवन बाईला.
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कसा केला एन्जॉय? धन्यवाद. जाता जाता 50 रुपये देऊन गेलं लहान मालक. हा महिला म्हणलं, जोरदार टाळ्या वाजवा या ठिकाणी.